नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सिडकोने घरांच्या सोडतीची तारीख पुन्हा बदलली आहे. आता 19 जुलैला ठरणार भाग्यवंत कोण? 3 दिवसापूर्वी जाहीर केलेला 16 जुलैचा मुहूर्त काही तांत्रिक अडचणीमुळे रद्द करण्यात आल्याचे सिडकोने कळविले आहे. त्यामुळे अर्जदारात पुन्हा संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले असून आता 19 जुलैला तरी सोडत होणार का असा सवाल उपस्थित केला जात आहे. सिडकोने प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर taloja आणि dronagiri नोडमधील 3322 घरांची योजना जाहीर केली होती. या घरांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत 16 एप्रिल होती. तर पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार संगणकीय सोडत ही 19 एप्रिलला होणे अपेक्षित होते. मात्र लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे 19 एप्रिलची पूर्वनियोजित सोडत पुढे ढकलून 7 जूनचा मुहूर्त निश्चित केला होता. त्यानंतर 5 जुलैपर्यंत विधान परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली. त्यानंतर सोडत निघणे अपेक्षित होते. मात्र सध्या सुरू असलेल्या विधिमंडळ अधिवेशनाचे कारण पुढे करीत घरांच्या सोडतीसाठी सिडकोने 16 जुलैची तारीख निश्चित केली. आणि विशेष म्हणजे 7 जुलै रोजी सिडकोने आपल्या अधिकृत पोर्टलवर याबाबत सूचनाही प्रसारित केली होती. त्यामुळे मागील 4 महिन्यांपासून सोडतीच्या प्रतीक्षेत असलेल्या अर्जदारांना दिलासा मिळाला होता. परंतु आता 16 जुलैऐवजी 19 जुलैचा मुहूर्त ठरविण्यात आल्याने अर्जदारात पुन्हा संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. असे असले तरी घरांच्या सोडतीची तारीख आता बदलली जाणार नसल्याचे सिडकोच्या संबंधित विभागाने स्पष्ट केले आहे. दरम्यान cidco भवनाच्या 7व्या मजल्यावरील सभागृहात 19 जुलै रोजी सकाळी 11 वाजता ही संगणकीय सोडत होणार आहे. सोडतीनंतर त्याच दिवशी सायंकाळी 6 वाजता सोडतीत यशस्वी झालेल्या लाभार्थ्यांची यादी जाहीर केली जाणार आहे. तर सोडतीत अयशस्वी ठरलेल्या अर्जदारांना 29 जुलैला अर्जासोबत भरलेल्या अनामत रकमेचा परतावा दिला जाणार असल्याचेही सिडकोने स्पष्ट केले आहे. सो सिडकोच्या घरांच्या सोडतीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.